मध्ये एक आदेश दिलेले आहेत पहिलं शिवसेना म्हणून लढवताना महायुतीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि महायुती म्हणूनच निवडणूक लढवली पाहिजे या संदर्भात शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारे आम्ही पहिलं युतीला प्राधान्य देण्याचा आज बैठकीमध्ये पण निर्णय झालेला आहे परंतु त्यावेळेस त्यांनी जर आम्हाला शिटा समाधान केले दिल्या नाहीत तर शिवसेना म्हणून सोबळावर आणि महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी करावा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेना म्हणून हे सांगितलेलं आहे आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये निर्णय झाला की माहितीला आपण प्राधान्य नाही दिलं तरी शिवसेना म्हणून आपण या ठिकाणी निवडणूक लढाव झाली काय ह्या ठिकाणी आम्हाला जे जागा आहेत आम्हाला लागणाऱ्या दहा बारा जागा आहेत किंवा दहा जागा आहेत हे आम्हाला शिवसेना म्हणून दिल्या पाहिजे नाही जर दिल्या तर त्या ठिकाणी पूर्ण शिवसेना पॅनल लढवेल आणि त्या शिवसेनेच्या पॅनलचं नेतृत्व त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली एकूण तेवीस जागा आहेत तेवीस पैकी दहा जागा तुमच्या उर्वरित जागा बीजेपी आणि राष्ट्रवादीचा तर कसं हे गणित बसणार आहे आणि काय नेमकं नेमकं सोबळाचा नारा पुढे जाणार आहे काय नाही नाही ह्यामध्ये आम्ही दहा जागांमध्ये आमचे सक्षम उमेदवार आहेत आता त्यामध्ये आठ किंवा नऊ जागा ऐकून ती सर्व पक्ष समजा राष्ट्रवादी आहे शिवसेना आहे आर पी आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहे या भागाचे जिल्हा मंत्री पण आहे माझं एक मत आहे की थोडे कमी जास्त करून या ठिकाणी आमचं प्राधान्य शिंदे साहेबांनी सांगितल्यानुसार कि युतीला आहे पण युतीला समाधानक आम्हाला जागा दिल्या नाही तर ना येणे या ठिकाणी आमचे कार्यकर्ते पण आहेत आणि लढवण्याचे पक्ष म्हणून त्या ठिकाणी लढवण्याचे आदेश दिलेले त्यानुसार आम्ही काम करणार आहे ना शिर्डी मध्ये दोन उमेदवारी करतायत असं अहो आता तुम्ही पत्रकार आहेत आता घोषित कधी झाली मी कधी आलो आता त्यामध्ये अंदाज घ्या ना तुम्ही आता शिर्डीचे काय लोक बोलतात कि लढत होण्यासाठी तुम्ही लढा आता ही गोष्ट लढत होण्यासाठी तुम्ही लढा पण मला शिर्डी लोकसभा शिर्डीकरांनी मला तीन वेळेस सर्वाधिक मत दिलेले आहेत त्यामध्ये नो डाऊट चौदा दिले एकोणीसला दिले चोवीसला दिले, दिले सर्वाधिक मत मलाच आहेत त्यामुळे mm. मला शिर्डीकरांचं प्रेम आहे हे माहित आहे परंतु माझी एक इच्छा आहे की मी खासदार मी आमदार मी नगराध्यक्ष मी असं नाही होणार कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे पण या ठिकाणी पक्ष पक्ष नेते नेते आमचे आमचे शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं तर आम्ही त्या संदर्भात काम करू आजी माझी जे खासदारांच्या पत्नी आहेत त्या या श्री नगरपालिकेच्या रिंगणात उतरणार आहेत का आता त्यांचं मी सांगू शकत नाही मला पण शिंदे साहेबांनी सांगितलं तर मी कोणची लढाई लढवण्यात तयार आहे एक गोष्ट आहे की शिंदे साहेबांनी सांगितलं असं कोण मोठा आहे ते बघणार नाही त्यामुळे आम्ही त्या शिंदे साहेबांच्या म्हणून माजी खासदार म्हणून मला तो विषय नाही वाझा कारण ते वाजलं की वाजायला पाहिजे ते वाजल्याचे विषय आम्ही काय बघितले नाही त्यामुळे शिंदे साहेबांनी पक्षाने जर आदेश दिले तर आम्ही त्या संदर्भात त्यांच्या आदेशानुसार काम करू जी पक्ष बैठक झाली त्या पक्ष बैठकीत आपण स्वबळाचा देखील जो आहे व्यवस्थित जागा जर दिला नाही तर स्वबळावर आपण लढण्याची तयारी दर्शवत आहे परंतु जर इकडे बघितलं की आपले काही कार्यकारी म्हणतात की शिवसेना ही विखे सेना आहे आणि नेमकं कसा ताळमेळ जमणार आहे काय नेमकं आता विखे सेना बोलण्याचं काय शिवसेना वेगळं आहे भाजपचं वेगळं आहे राष्ट्रवादीचं वेगळं आहे त्या चिन्नावर लढवेल ते, ते तुम तुम <laughs> तो माणूस त्याच जा बाकी काय जागा आहे आम्ही दहा जागा मागितल्या जर आम्ही मित्र पक्ष आहे आम्हाला दहा म्हणजे आमचं दहा होणार नाही पण आम्हाला सात आठ जागा जी आहे नऊ जागा पर्यंत आमची भूमिका आहे की आता शिवसेना आहे राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे आरपीआय आहे त्यांना थोड्या थोड्या जागा सर्वांनाच द्यावं लागणार आहे त्यामुळे आम्ही काय तेवीस म्हणून तेवीस चीच मागणी केली असं नाही आम्ही ते दहा बोललो तर आठ वर येऊ शकतो त्यामुळे कमी जास्त होऊ शकतात पण मन तुम्ही बोलले एक दोन जागावर तर मग ते होणार नाही भारतीय जनता पार्टीची जी बैठक झाली त्यामध्ये ते तेवीस झिलो भारतीय जनता पार्टीची होती असा नारा त्यांनी लावलेला आहे काय आता ते पक्ष प्रत्येकाला वाटतं ना

जर जर तुम्हाला जागेमध्ये नाही पाहिजे तुमची भूमिका काय असेल दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांनी मुंबईला बैठक घेतली लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रमुखांना स्पष्ट सूचना दिल्या की प्रथम आपण माहितीसाठी प्रयत्न करायचे जिथं जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं शिवसेनेला माप मिळेल जिथं भाजपचा आमदार आहे तिथं भाजपाला झुकता मिळेल जिथं राष्ट्रवादीचा तिथं त्यांना मिळेल त्याचबरोबर माहिती म्हणून जसं आपण दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये माहिती एक म्हणून एकत्र आहोत तसंच आपण शिर्डीमध्ये किंवा ज्या ज्या नगरपालिका असतील आज शिर्डी नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी माननीय खासदार सदाशिव साहेब यांच्या उपस्थित तसेच आमच्या जा नगराध्यक्ष आणि तरी जगताप यांच्या उपस्थित आज आपण बैठक घेतली प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज निमंत्रित केलं होतं आणि आज, आज आमचा निर्णय असा झाला की आपल्याला शिवसेनेला जर दहा जागा दहा जागाची आम्ही मागणी करतोय आम्ही मा बसून मागे होऊ शकतो तर दहा जागा मागून या ठिकाणी आपण धनुष्यमानावर लढणार आहोत आमचं प्रथम प्राधान्य जसं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही मायुती म्हणून लढायला तयार जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाली नाही आणि आमची अपेक्षित जर घडलं नाही तर आम्ही सोबळावर शिवसेना शिर्डीला निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्षापासून तसं जसं आता सगळ्यांना सगळ्या गावात चर्चा आहे शिर्डी शहरामध्ये मान्य खासदार लोखंडे साहेबांचं नाव शिर्डी शहराच्या मतदार यादीत आहे त्यांच्या सुवेद्य पत्नीचं आहे लो के लो, लोक लोक तर लोकांची मागणी की लोक त्यांना विरोधी पक्षाचे लोकसुद्धा आणि सत्तारी लोक लोकसुद्धा फोन करत आहे की साहेब तुम्ही शिवसेनेकून नगराध्यक्षाची उमेदवारी करावी तर साहेबांनी सांगितलं आता स्पष्ट केलं का मी आमदार होतो खासदार होतो शिर्डीच्या जनतेने भरपूर मला सहकार्य केलं परंतु कधीकधी पक्षाने एखादा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं का पक्षाने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला शिर्डी नगर परिषद निवडणुकीला नगराध्यक्षा उभं करा तर त्यांनी पक्षाचा आदेश दिला तर ती पण लढायची तयारी ठेवली आहे त्याचबरोबर लोखंडे साहेबांच्या नंतर आमच्याकडं दोन नगराध्यक्षाचे सक्षम उमेदवार आहे त्याचबरोबर आम्ही तेवीसच्या तेवीस जागा शिवसेना लढायच्या तयारीत आहे आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि वरिष्ठांचा आदेश ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे प्रथम प्राधान्य महायुतीला आणि नाही झालं तर सोबळावर शिवसेना शिर्डीची नगरपालिका निवडणूक लढवणार महायुतीचे प्रमुख नेते म्हणून पाटलांकडे बघितलं जातं आपण विखे पाटलांच्या संपर्कात त्यांच्याशी काही चर्चा झाली का तुम्हाला दहा जागा मिळाव्या याबाबत काही त्यांच्या सोबत चर्चा झाली का आणि त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं अजूनपर्यंत मान्य पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजितदा विखे पाटील यांची एक बैठक शिर्डीला झाली होती आमचे प्रतिनिधी म्हणून उपनगरदर्शी विजय जगताप त्या बैठकीला उपस्थित होते त्या दिवशी मुंबईला असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही त्यामुळे जी चर्चा झाली नाही परंतु जशी एक राष्ट्रवादी स्वतंत्र बैठक झाली भारतीय जनता पार्टी झाली तशी आज शिवसेनेची स्वतंत्र बैठक झाली या बैठकीमध्ये आज आमच्याकडं पाच लोकांची कोर कमिटी केली आहे त्यामध्ये मी स्वतः आहे माझी उपनगरदशी विजय जगताप आहे राहुल गोनकर आहेत सोमनाथ महाले आणि हरिराम राणे या पाच लोकांची कमिटी केली आहे आम्ही शिर्डी नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना साबून घेण्याचा आमचा सा प्रयत्न आहे तुम्ही दोन हजार बाराच्या निवडणुकी पाहिलं असेल की आम्ही नऊ समाज वेगळेवेगळे त्या याच्यात निवडणुकीला के एकत्र केले होते आणि आमचे आठ लोक आणि विखे पाटलांचे नऊ लोकं त्यावेळेस निवडून आले आणि आनिच आता आमच्याकडून अडीच वर्ष नगराध्यक्ष झाल्या तर शिवसेनेचं आम्ही आता इथं बसलेल्यापैकी सहा लोकं शिवसेनेचे आजी माझे नगरसेवक आहेत त्याचप्रमाणे इथं शिर्डीमध्ये शिवसेनेची ताकद आहे तुम्ही जर आ, या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक युतीने झाली तर नगराध्यक्षासह आम्ही सगळ्या जागा लढणार आहोत त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या काही लोकांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला का एका की आपण एकाच एक लढत करू तर तो पुढचा प्रश्न आहे पुढच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा करू आणि आज आमचे जे पाच लोक आहेत माझ्यासह ते नामदार विखे पाटील आणि सुजयदाधव विखे पाटील यांची चर्चा करणार आहे अद्यापर्यंत काही चर्चा झाली नाही पण आता आम्ही आजपासून चर्चेला सुरुवात करणार आहोत काय बैठक झाली नेमकी आणि कशा प्रकारची झाली साईबाबांच्या पवित्रभूमीमध्ये आज आमची दोन हजार पंचवीसची नगर परिषदेची मीटिंग झाली त्याच्यात आमचे साहेब साहेब जिल्हा प्रमुख कमलाकर भाऊकोते खोते माजी उपनगराध्यक्ष उपनगर उपनगराध्यक्ष विजयराव जगताप राहुल भाऊ गोंदकर प्रमुख योगेश जगताप मिटिंग संदर्भात झाली माननीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आमचे श्रीकांत शिंदे साहेब कालच दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मिटिंग त्यांनी महायुतीला प्राधान्य द्यायला लावलं आहे महायुतीने जर आमच्या मना मनासारख्या आम्हाला जागा मिळाल्या नाही तर आम्ही स्वबळावर लढण्याची पण आमची तयारी आहे आत्ताच जेव्हा शिर्डीच्या नगर परिषदेचे निवडणुकीचे वारे चालू झाले तेव्हापासूनच माझ्याकडे महिला चालू झाल्यानं उद्या महिला आहे माझ्या सांगायला आनंद वाटतो खूप इच्छुक आहेत म्हणूनच पण जर आमच्या मनासारख्या जर जागा दिल्या नाही तर साहेबांनी आता सांगितलं दहा जागेचं आमचं टार्गेट आहे दहा नंतर जर दहाचा आकडा नाही तर आठ पर्यंत तरी आम्हाला त्यांनी द्याव्यात जास्तीत जास्त म्हणजे महायुतीचाच नाराय आहे आमचा पण जर हा शक्य झाला नाही तर आमचं स्वबळावर लढण्याची आमची शिवसेनेची तयारी आहे आपण देखील नगराध्यक्ष पदा आणि इच्छुक आहात काय नेमकी पक्षाने आम्हाला उमेदवारी देणारच आहे त्यात ती मात्र शंका नाही मी पुन्हा एकदा उभी राहणार आहेत माझ्या तर मी आत्ताच खासदार साहेबांना सांगितलं सात आणि अकरामध्ये माझी तयारी आहे जर माझ्या पक्षाने मला जर दोन जागा दिल्या तर मी शंभर टक्के लढायची तयारी माझी आणि जास्तीत जास्त मतदानाने निवडून येईल ती मात्र शंका नाही जर माझ्या पक्षाचे सगळेच माझे जे वरिष्ठ आहेत पदाधिकारी आहेत प्रत्येकाने आम्ही जर असं ठरवलं प्रत्येकाने दोन दोन जागांचं जर एक नियोजन जर केलं तर शंभर टक्के आमचे शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील त्यातील मात्र शंका नाही तरी पण महायुतीला पहिलं प्राधान्य देऊ महायुतीने नाही जे ऐकलं तर आम्ही स्वबळावर लढण्याची आमची मनापासून तयारी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र